Shree Sai Pratishthan Pune या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या तुझे गीत गाण्यासाठी या दिवाळी पहाट ऑनलाईन कविसंमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कविसंमेलनामध्ये मी संजय कुनघाडकर, चामोर्शी, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली, राज्य महाराष्ट्र, माझी स्वलिखित कविता सादर कवी करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे श्रावणी रोवणी. आषाढात श्रावणात शोभे रोवण्याची पात, पाय ऋते चिखलात मन तल्लीन कामात. आषाढात श्रावणात शोभे रोवण्याची पात, पाय ऋते चिखलात मन तल्लीन कामात. झुडू झुडू वाहे पाणी संगे बायकांची गाणी, पाय त्यांचे अनवाणी चाले उलट्या चालींनी. झुळू झुळू वाहे पाणी संगे बायकांची गाणी, पाय त्यांचे अनवाणी चाले उलट्या चालींनी. वर उन्हाची झरझर मध्ये श्रावणाची सर, तिचे मौशार तुषार गुद गुल्या करी फार. वर उन्हाची झरझर मध्ये श्रावणाची सर, तिचे मौशार तुषार गुद गुल्या करी फार. बळी राजा ही जोमात नांगर घेऊन शेतात, पळा खोदून हातात पेंडी टाकी चिखलात. बळी राजा ही जोमात नांगर घेऊन शेतात, पळा खोदून हातात पेंडी टाकी चिखलात. माझ्या धरणी मातेला शालू हिरवा घातला, बांधा बांधा सधुऱ्याला हाती चुडा ह्या सजला. माझ्या धरणी मातेला शालू हिरवा घातला, बांधा बांधा सधुऱ्याला हाती चुडा हा सजला. आषाढात श्रावणात शोभे रोवण्याची पात, पाय ऋते चिखलात मन तल्लीन कामात. आषाढात श्रावणात शोभे रोवण्याची पात, पाय ऋते चिखलात मन तल्लीन कामात.
धन्यवाद. माझी कविता आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.